नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) आपले स्वागत आहे. आज मी हिरव्या चण्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी एक कांदा बारीक कापलेला, टोमॅटो बारीक कापलेले, लसूण अद्रक बारीक तुकडे केलेले आणि कढीपत्ता घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी मी एक पळी तेल ओतले आहे. त्यामध्ये थोडीशी जिरी, लसूण अद्रक, कांदा कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे, टोमॅटो, थोडीशी हळदी पावडर, एक चम्मच घरगुती काळा मसाला, तुम्ही मिरची पावडरही टाकू शकता, चवीनुसार कमी जास्त, चवीनुसार मीठ, थोडेसे हिंग, थोडासा गरम मसाला, धना पावडर ही थोडीशी टाकायची आहे. मसाले थोडे भाजल्यानंतर हिरवे चणे टाकायचे आहेत. शिजण्यासाठी थोडेसे पाणी वतायचे आहेत. हिरवे चणे कच्चेही खातात, त्यामुळे जास्त शिजवायचे नाही. पाच मिनिट कमी गॅसवर झाकून ठेवायचे आहे. चणे चण्याची भाजी शिजून तयार आहे. तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता. हॉटेलप्रमाणे खूप छान लागते. अवश्य एकदा करून पहा. हिरवे चणे बाजारामध्ये भेटतात, ते आणून सोलून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने भाजी खूप छान लागते. अवश्य एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.
हिरवे चणे बाजारामध्ये भेटतात, ते आणून सोलून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने भाजी खूप छान लागते. अवश्य एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद.